दुसरी फेरी आणि दुसरा मॅच आपल्या भेटीला आलाय, जिथे संघानं डॉमिनेट केलं शिरढोण संघाला आणि कलवे संघानं डॉमिनेट केलं निडी संघाला आणि या दोन संघाची मात्र गाठ भेट होताना दिसते ते दुसऱ्या फेरीच्या दुसऱ्या मॅच मध्ये. क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. चला, दोन मॅचेस कव्हर करायचे आहेत. वारंवार आम्ही आपणास सूचित करतोय. चला, मॅच चालू करून घ्यायचा आहे. पहिली सलामीची जोडी पाहतोय मैदानामध्ये दाखल झाली. हरीश गावंड नॉन स्ट्राईक एंड वरती, मागच्या मॅचचा हिरो रोहित म्हात्रे. पहिलं षटक डिलिव्हर करण्यासाठी मागचा मॅचचा हिरो प्रसाद पाटील कलवे एक्सप्रेस बॉलिंग ट्रॅकवरती सज्ज होताना दिसेल. आता मात्र कॉमेंट्री बॉक्स एंड कडून गोलंदाजी करताना दिसतील. मागच्या मॅच मध्ये नगरपालिका एंड कडून गोलंदाजी केली, या मॅच मध्ये कॉमेंट्री बॉक्स एंड कडून गोलंदाजी करतील. समोर आहेत हरीश गावंड आणि रोहित म्हात्रे नॉन स्ट्राईक एंड वरती. काय मॅच पाहायला मिळाला होता शिरढोण संघाच्या अगेन्स्ट. रोहित यांची एकतर्फी झुंज. तब्बल त्या मॅच मध्ये पंचवीसशे रुपयाचं कॅश प्राईज देखील त्यांना मिळालं. पहिला चेंडू left hand over the wicket. पहिला चेंडू हलक्या हातांना स्टेअर केला, चेंडू जातोय पॉइंटच्या क्षेत्रातून. लॉंग चेस होतो, डीप मध्ये चेंडू फील्ड केला गेला. तद्वारा दोन धावा घेऊन हरीश गावंड आपल्या स्कोअर कार्डला सुरुवात केली आणि धावसंख्या दोन धावा पाहतोय ती पहिल्या चेंडूवरती. हरीश गावंड आणि जितू जिते या संघाच्या धावफलकावरती दोन धावा. दुसऱ्या फेरीची हे दुसऱ्या लढतीला मात्र सुरुवात झाली. आता खऱ्या अर्थानं इथून प्रत्येक संघ जीतोड मेहनत करण्याचा प्रयत्न करेल, कारण इथून मेहनत जर आपल्याला यश देतोय तर पुढच्या फेरीत नक्कीच दाखल करून देईल. यावेळी ऑन साईडला ब्लाइंड शॉट जणू खेळायचा होता का, अशा पद्धतीनं हा शॉट खेळण्याचा प्रयत्न हरीश गावंड यांचा पाहिला, परंतु चेंडू सबमरीन डिलिव्हरी प्रमाणे खोलवर टप्प्याचा राहिला, कारण शॉर्ट ऑफ the line टाकलेला हा चेंडू यष्टीरक्षकांच्या हातामध्ये जाऊन विसावतोय. तद्वारा कोणत्या प्रकारचे संपर्क देखील झाला नाही. डॉट बॉल आलाय प्रसाद पाटील कलवी यांचा आपल्या संघासाठी. नेक्स्ट बॉल प्रसाद बॉलिंग ट्रॅकवरती पुन्हा एकदा सज्ज होताना दिसतील.
इथून ऑन साईडला प्रयत्न, चेंडू जातोय फाईन लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर, सीमारेषा पार, येतोय चौकार. पॉवर प्लेचं षटक असल्या कारणाने इथून जास्तीत जास्त धावा बनवण्याचा प्रयत्न असणार आहे. तीन षटकांच्या या लढती चार धावा आल्यात. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु फटक्यांमध्ये यश येताना दिसत नाही. चेंडू आणि बॅट यांचा कोणत्या प्रकारचा संपर्क होताना दिसत नाही. वारंवार डॉट बॉल येतात, कधी हरीश गावंड यांच्या बॅटमधून धावा येताना दिसतात तर कधी प्रसाद पाटील डॉट चेंडू फेकताना दिसतोय. चार चेंडूचा खेळ समाप्त झालाय. सहा धावा देखील धावफलकावरती आतापर्यंत टीम जिते संघानं जमा केल्यात. उर्वरित दोन चेंडूचा खेळ शिल्लक असणार आहे पहिल्या पॉवर प्ले मधून. यावेळी लेफ्ट करण्याचा प्रयत्न, थर्टी आठ सर्कलला क्लिअर केला आणि चेंडू जातो one bounce over the boundary line, सीमारेषा पार, चौकार. चार धावा. थर्टी आठ सर्कलला जसं क्लिअर केलं चेंडून अगदी वेगानं बाउंड्री लाईनचं अंतर पार केलं आणि चेंडू मात्र सीमारेषा पार गेला चार धावांसाठी. पाच चेंडूचा खेळ समाप्त झाला. दहा धावा अतिवेगानं आता धावसंख्या कुठेतरी आकार घेण्याचा प्रयत्न करताना दिसतोय जितुआई जिते संघासाठी. शेवटचा चेंडू पहिल्या षटकातील. दहा धावा धावफलकावर आतापर्यंत झाल्या. पाच चेंडू फेस करत असताना हरीश गावंड दहा धावांवरती खेळ करतोय. हरीश गावंड वारंवार त्याच चेंडूवरती हरीश गावंड आतापर्यंत बीट होताना दिसलेत. जरूर एक फाईन लेग आणि तदनंतर एक वाईडिश लॉंगांच्या क्षेत्रातून चौकार पाहिला, परंतु तीन डॉट चेंडू जे पाहिलेत ते मिड विकेटला टार्गेट करत असताना तीन डॉट चेंडू आपण पाहिलेत हरीश गावंड यांच्या माध्यमातून. परंतु चांगली गोलंदाजी आतापर्यंत बोलू शकतो, कारण तीन डॉट चेंडू जर येत नाहीत तर एखादा फटका बसतो तर नक्की षटकार देखील होऊ शकला असता, परंतु आपल्या गोलंदाजीची किमया करत प्रसाद पाटील कलवे एक्सप्रेस यांनी फक्त दहा धावा खर्च केल्या. इथून उर्वरित बारा चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. पहिल्या सत्रातील जास्तीत जास्त धावा बनवल्या तर जवळजवळ पस्तीस छत्तीस धावांपर्यंत देखील मजल मारावी लागणार आहे, कारण कलवे संघ मागच्या मॅच मध्ये जर पाहायला गेला तर तब्बल सहासष्ट धावांचा डोंगर उभा केला होता.
निडी संघासमोर आणि त्या दडपणाखाली आल्यानंतर निडी संघ पूर्णपणे डॉमिनेट होताना दिसला होता. म्हणजेच चांगली बॅटिंग लाईन आज कलवे संघाकडे देखील आहे. मग अजित मोकल असतील, प्रसाद पाटील असतील, मोहनदीप पाटील असतील, यांसारखे ताकद फलंदाज आहेत ज्यांच्या भरोशावर त्या धावा चेस करण्याची ताकद श्लोक इलेव्हन गावदेवी कलवे संघ ठेवू शकतो. परंतु तत्पूर्वी हरीश गावंड आणि रोहित म्हात्रे जिते संघासाठी चांगल्या धावा बनवण्याचा प्रयत्न करतात. आता या मॅचमध्ये पहिल्यांदाच स्ट्राईक एंडवरती आपण पाहतो रोहित म्हात्रे यांना मागच्या मॅचमध्ये काय मॅच खेळला होता, याच एंडवरून खेळत असताना चांगली मॅच आपल्या संघासाठी विन करून दिली होती, आपल्या मॅचचा हिरो झाला होता. तेच हिरो या मॅचमध्ये कोणत्या प्रकारचा खेळ करतात? रोहित पहिला चेंडू खेळण्यासाठी सज्ज बॉलिंग ट्रॅकवरती Dikshit Patil cross the line खेळण्याचा प्रयत्न, स्क्वेअर लेगला टार्गेट करण्याचा प्रयत्न पाहिला, चेंडू बॉडी लाईनवरती फेकला जात आहे. हार्ड लेंथ बॉलिंग खेळण्याचा प्रयत्न इथून दीक्षित पाटील यांचा पाहतोय. लेफ्ट हँडेड बॉलर आहे आणि जेवढा लेफ्ट हँडेड बॉलर असेल तेवढा ॲडव्हान्टेज देखील आपण नॅचरल स्विंगचा पाहू शकतो, कारण एक नॅचरल देणगी असते ती लेफ्ट हँडेड बॉलरसाठी. पहिल्यांदा गोलंदाजी करत असताना प्रसाद यांना देखील पाहिलं, ते देखील लेफ्ट हँडेड आहेत आणि दीक्षित हे देखील लेफ्ट हँडेड आहेत. नेक्स्ट बॉल स्लोवर पद्धतीचा टाकलेला हा चेंडू ऑन साईडला जातो, चेंडू जातोय स्क्वेअर लेगच्या क्षेत्रामध्ये चेंडू फील केला जातो. एकच धाव कंप्लीट केली गेली. जेवढे स्लोवर पद्धतीचे चेंडू आज या मोसममध्ये पाहायला मिळेल तेवढे कमी धावा आपण मैदानामध्ये बॅटरच्या माध्यमातून पाहू शकतोय, कारण हवेचा वेग मंदावला आहे, उष्णता कमी झाली, चेंडू ट्रॅव्हल कमी होताना दिसू शकतोय. यासाठी गोलंदाजाच्या माध्यमातून इथून खऱ्या अर्थानं प्रयत्न केले जातील ते स्लोवर पद्धतीचे प्रयत्न. इथून सिंगल डबलला जास्तीत जास्त प्राधान्य देणे देखील गरजेचं असणार आहे. नेक्स्ट बॉल दीक्षित पुन्हा एकदा सज्ज होताना दिसतील हरीश यांच्यासाठी. यावेळी स्ट्रेट डाऊन the ground चेंडू येतोय, वन बाउन्स बाउंड्री लाईन वरती चेंडू अडवण्याचा प्रयत्न, चांगला बॅकअप मात्र पाहायला मिळाला तो प्रसाद पाटील यांचा कॉम्बिनेशन फिल्डिंग पाहायला मिळाली. बाउंड्री लाईन वरती लॉंग ऑफ मध्ये चेंडू फील्ड केला गेला, तदनंतर लॉंग ऑन मधून बॅकअप मिळाला आणि आपल्या संघासाठी दोन धावा देखील अडवताना दिसली ती ही जोडी. प्रत्येक धाव आपल्या संघासाठी अति महत्वाची असते आणि तो प्रयत्न पाहायला मिळाला तो कलवे संघाचा. पुन्हा एकदा लाफ्ट करण्याचा प्रयत्न, प्रसाद आहे डीप मध्ये, एकच धाव कंप्लीट केली जाते. वारंवार स्लोवर पद्धतीचे चेंडू फेकले जातात दीक्षित यांच्या माध्यमातून आणि हेच चेंडू बॅटवर या, या मोसममध्ये येत असताना कुठेतरी वेल होतोय, बॅट अगोदर फिरल्या जातात आणि फटके येण्यात कुठेतरी वेल होताना दिसतोय.
पुन्हा एकदा भन्नाट गोलंदाजी पाहायला मिळते. पहिल्यांदा प्रसाद पाटील याची गोलंदाजी आणि आता जर विचार करायला गेला दीक्षित पाटील यांच्या गोलंदाजीनं तर पहिला चेंडू डॉट होता, दुसरा चेंडू सिंगल, तदनंतर डबल आणि पुन्हा एकदा सिंगल आणि आता हा डॉट बॉल. पाच चेंडूचा खेळ समाप्त झाला. फक्त चार धावा खर्च केल्या गेल्यात त्या दीक्षित पाटील यांनी या षटकामध्ये. चौदा धावा विदाऊट विकेट लॉस. जितोय जिते संघ. पुन्हा एकदा खोदून काढण्याचा जणू काही प्रयत्न होता, हेलिकॉप्टर फिरवण्याचा प्रयत्न होता. लोअर फुलटॉस आला चेंडू, एकच धाव कंप्लीट आणि चांगलं षटक, इकॉनॉमिकल षटक पाहायला मिळाला. फक्त पाच धावा खर्च केल्या दीक्षित पाटील यांनी. विकेट जरी मिळाली नाही तरी डॉट बॉल हे देखील विकेट समानच बोलू शकतो. जेव्हा कमी षटकांच्या मॅचेस असतात तेव्हा विकेटला महत्व नसतं, तर डॉट बॉलला महत्व असतं, कारण प्रत्येक डॉट बॉलची किंमत षटकार किंवा चौकाराने आपल्याला मोजावी लागत असते. चांगलं षटक पाहायला मिळालं, फक्त पाच धावा खर्च केल्यात. आता उर्वरित सहा चेंडूमध्ये किती धावा बनवल्या जातील त्या जिते संघाच्या माध्यमातून हे पाहणं गरजेचं असणार आहे, कारण इथून जर आणखी चौदा ते पंधरा धावा आल्या तर एक फायटिंग टोटलला अठ्ठावीस ते तीस धावांपर्यंत गेली तर आपण म्हणू शकतो या मॅचमध्ये दम असेल. अन्यथा कलवे संघ जो मागच्या मॅच मध्ये सुसाट वेगानं सुटला होता आणि सहासष्ट धावा चार षटकामध्ये बनवल्या होत्या, तो हा टार्गेट कदाचित सहजपणे चेस करू शकतो. परंतु हरीश गावंड प्रयत्न केले, पहिल्या षटकात दहा धावा आल्या, दोन चौकार जरूर त्यांचे पाहिले, परंतु दुसऱ्या षटकात जणू काही दीक्षित पाटील यांनी पूर्णपणे ब्रेक जाम केला की काय अशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळालं. फक्त पाच धावा त्यांनी खर्च केला. शेवटचं षटक आणि इन्व्हाइट केले गेले गोलंदाज, युवा गोलंदाज आहेत राज म्हात्रे. राज म्हात्रे आलेत शेवटच्या षटकामध्ये, राज गोलंदाजी करताना दिसणार आहेत ते आपल्या मॅच मध्ये. राज म्हात्रे यांचा चेंडू लेफ्ट केलाय, चेंडू नोमॅन्स लँड मध्ये ट्रॅव्हल करतोय, चेंडू पकडलं जाईल. तदुवर दोन धावा कंप्लीट केल्या गेल्या. दोन धावेने धावसंख्येत बदलाव पाहायला मिळेल. धावसंख्या जाऊन पोहोचते सतराच्या घरात. पाच चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. प्रयत्न प्रत्येक वेळी केले जात आहे आणि इथून या प्रयत्नांना यश येताना दिसत नाही. याचाच अर्थ या वातावरणामुळे आता हवेतील वेग कमी झालाय, उष्णता देखील कमी झालाय. दमट हवा यायला लागल्या कारणानं चेंडू ट्रॅव्हल होताना दिसत नाहीत.
स्लोवर पद्धतीचा चेंडू, बॅटची इनर एज लागली गेली. रोहित यांचे देखील प्रयत्न कुठेतरी कमी पडतात की काय असं चित्र मैदानामध्ये निर्माण होत आहे. चांगली गोलंदाजी, प्रथमतः प्रसाद पाटील, दीक्षित पाटील आणि आता राज म्हात्रे. सिंगल. आतापर्यंत तीन धावा खर्च केल्यात, दोन चेंडूमध्ये अठरा धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. पुढील चार चेंडू कसे असतील राज म्हात्रे यांचे? ऑन स्ट्राईक हरीश गावंड. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा नोमॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल करत, एकच धाव कंप्लीट, एकच धाव कंप्लीट केली जात आहे. सिंगल डबल काढत असताना देखील दमछाक होताना दिसते. जेवढ्या धावा इझिली षटकार चौकारांनी आपल्या संघासाठी आपण जमा करतो, तेवढ्या धावा सिंगल डबलने करत असताना पुढचे फटके मारताना कुठेतरी दमछाक होण्याची कारण आपण बॅटरच्या माध्यमातून वेळोवेळी ऐकत असतो. आणि जर पाहायला गेला तर या मॅचमध्ये जरूर दोन चौकार पाहिलेत, पण काहीशा रन जर पाहायला गेलात ना चौकार वगळता तर ते सिंगल डबलच्या माध्यमातून आल्यात. नेक्स्ट बॉल राज, पुन्हा एकदा ऑन साईडला ड्राईव्ह केला जातोय, एकच धाव कंप्लीट होते. चांगली गोलंदाजी. SHLOK ILEVEN GAVDEVI KALVE संघ. लास्ट टू बॉल रिमेनिंग, वीस धावा, दोन चेंडू शिल्लक. यावेळी कडक शॉट, बराचसा वेळ वाट पाहत होता, कमजोर चेंडू येईल, कमजोर चेंडू येईल आणि अखेरीस तो कमजोर चेंडू आला आणि त्या चेंडूला मात्र सीमा रेषा पार पाठवला. हरीश गावंडे यांच्या बॅट मधून हा फटका, सहा धावांसाठी षटकार. धावसंख्येत सहा बदल, तब्बल धावसंख्या जाऊन पोहोचली आता सव्वीसच्या घरात. शेवटचा चेंडू शिल्लक, शेवटच्या चेंडूवर किती धावा बनवल्या जातील? आता कुठेतरी फायटिंग टोटल बनली गेले ती टीम जितो जीती संघासाठी, कारण चांगली गोलंदाजी त्यांच्याकडे देखील आहेत. मग हरीश असतील, रोहित असतील, रुपेश असतील किंवा राम असतील. पुन्हा एकदा ब्लाइंड शॉट.
चला सलामीची जोडी मैदानामध्ये पाठवून द्यायची आहे. टीम श्लोक इलेव्हन गावदेवी कलवे संघ आणि क्षेत्ररक्षण देखील लगेच लावायचं आहे. जिते टीम आवरे आपण देखील तयार व्हायचं आहे, कारण लगेच आपण मॅच खेळवणार आहोत. शेवटची मॅच असणार आजच्या दिवसातील आपली. देवा ग्रुप आवरे हा संघ सकाळच्या सत्रात अर्थातच पहिल्या दोन मॅचेस जिंकून या मॅच मधील विनिंग टीम सोबत खेळ करण्यासाठी अगोदरच तयार आहे. काही गोलंदाजी पाहायला मिळाली होती ती आवरे संघाच्या माध्यमातून. तब्बल पाच चेंडू आणि पाच विकेट आपल्या नावावरती केल्या होत्या आवरे संघाच्या गोलंदाजांना. चला फिल्डिंग लावून घ्यायचा जिते संघ. अंधार पडायला सुरुवात झाली.
हो यज्ञेश, ते ट्रॉफी भरायला घ्या, आपल्यालाच लेट होईल नंतर. भरा आता का जेव्हा जाणार
चला कलवे संघ या सलामीची जोडी मैदानात पाठवून द्यायची आहे. टीम कलवे
पंडित आणि असं काय द्यायचं घे तुला.
सलामीची जोडी अजित मोकर आणि प्रसाद पाटील ही जोडी मैदानात उतरताना आपण पाहणार आहोत. चला कलवे संघ अजित मुकल आणि प्रसाद पाटील अशी सलामीची जोडी मैदानात येताना आपण पाहतोय. उद्दिष्ट आहे ते या मॅचला जिंकण्याचं आणि उद्दिष्ट पार करण्यासाठी धावा बनवायच्या आहेत. तब्बल सत्तावीस धावा बनवायच्या आहेत. नऊच्या आस्किंग रेटनं सत्तावीस धावा बनवल्या तर हा संघ खऱ्या अर्थानं देवा ग्रुप आवरे या संघासमोर दोन हात करताना पुढच्या मॅच मध्ये दिसेल. परंतु याच धावा डिफेंड केल्या तर कदाचित जितोय जिते हा संघ देखील या पुढच्या मॅच मध्ये आपण पाहू शकतो. सांगू शकत नाही की या मॅच मध्ये कोणता संघ विजय प्रस्थापित करेल. आतापर्यंत कित्येक वर्ष चेंडू द्यायचा मैदानामध्ये कित्येक वेळा हे दोन्ही संघ एकमेकांसमोर खेळले असतील, परंतु प्रत्येक खेळाडूला प्रत्येक खेळाडूची ताकद आणि वीक पॉइंट काय आहेत हे देखील माहिती आहे आणि तशा पद्धतीचा खेळ इथं प्लॅनिंगनुसार प्रत्येक संघ करण्याचा प्रयत्न करेल. कारण पन्नास हजार एक रुपये पारितोषिक असलेली भव्य दिव्य स्पर्धा आज आपण अनुभवतोय आणि आजचा हा पहिला दिवस होता. तर चेंडू द्या.
तू पण तोच पे.
आणि पहिल्या दिवसात आपण डी ग्रुपच्या चार संघांना पाहिलं. तिथे शिवरत्न खारसापोली हा संघ दोन सामने जिंकलाय आणि आज या बी ग्रुपच्या आठ मॅचेस मधील देवा ग्रुप आवरे हा संघ देखील दोन मॅचेस जिंकलाय आणि या मॅच मधून विनिंग टीम. चला मॅच चालू करून घ्या पंच, आपणास विनंती आहे. प्रसाद पाटील आणि अजित मुकल. हरीश गावंड बॉलिंग ट्रॅक वरती सज्ज होताना दिसेल. पहिला चेंडू येतोय, ग्रीन सिग्नल अंपायर रवी पाटील यांचा येतोय. अठरा चेंडू आणि सत्तावीस धावा. Right arm over the wicket. पहिला चेंडू हरीश गावंड अजित मोकल यांच्यासाठी. पहिला चेंडू स्लोवर पद्धतीने चेंडू डिलिव्हर केला गेला. चेंडूवरती बोट फिरवली गेली. चेंडू गरकांना लीलाधर ठाकूर यांच्या हातामध्ये गेला. टपटका मारण्याचा प्रयत्न होता, बॉलर्स हेड वरून मारण्याचा प्रयत्न पाहिला गेला, परंतु चेंडूला थोडा स्विंग दिला गेला आणि तदनंतर चेंडू यष्टीरक्षक लीलाधर ठाकूर यांच्या हातामध्ये जाऊन विसावला. डॉट बॉलनं आपल्या षटकाला सुरुवात करत असताना हरीश गावंड यांना आपण पाहतोय. सत्तावीस धावांचं उद्दिष्ट आहे आणि सत्तावीस धावांच्या उद्दिष्टामध्ये हे पहिलं षटक अत्यंत महत्वाचं असणार आहे दोन्ही संघांसाठी.
अजित मोकल याच्या बॅटमधून हा हुक शॉट सीमारेषा पार जातोय, येतोय षटकार. सहा धावांसाठी गेलेला हा फटका आपण पाहिला आणि धावसंख्येत सहानी बदलाव पाहतोय. सहा धावांनी सुरुवात करत असताना पहिला चेंडू झरू डॉट बॉल खेळला आणि दुसऱ्या चेंडूवर लगेचच अजित मोकल यांनी आपलं उत्तर स्पष्ट केलं आणि सहा धावा आपल्या संघासाठी जमा केल्या. पहिल्या षटकामध्ये जर बारा चौदा पर्यंत ही हा धावफलक गेला तर दुसऱ्या षटका आणि तिसऱ्या षटकामध्ये जास्ती मेहनत मात्र गावदेवी कलवे संघाला मात्र करता यावी नाही, यासाठी प्रयत्न अजित मोकल यांचे पाहतोय. लागोपाठचे दोन चेंडू आणि दुसऱ्या चेंडूवर देखील एका चांगल्या पद्धतीने चेंडू सीमारेषा पार पाडवण्यात यश मिळालं. चेंडू सीमारेषा पार येतोय हा दर्शनीय असा चौकार.
सत्तावीस लागणार.
फक्त तो माणूस आमच्या सोबत पाठवा. चौकार गेला का?
दहा धावा धावफलकावरती, लागोपाठच्या दोन चेंडूवरती दोन बाउंड्रीज आपण पाहिल्या. पहिल्यांदा षटकार, तदनंतर चौकार, दहा धावा, तीन चेंडूचा खेळ समाप्त झालाय. पॉवर प्लेचं षटक, पॉवर प्लेच्या षटकामध्ये आपण पाहतोय वाईडिश लॉंग ऑन आणि डीप मिड विकेट आणि ते क्षेत्र असताना देखील, परंतु हा देखील षटकार येतोय. Ajit Mokal is on fire. जणू काही पहिल्या षटकामध्ये या मॅचला समाप्त करण्याच्या उद्देशानं मैदानात उतरलाय की काय, अशा पद्धतीने तडाखे बंद या मैदानामध्ये आग लावणारी फलंदाजी करताना दिसतोय. षटकार, चौकार आणि षटकार अशा सोळा धावा मैदानामध्ये धावफलकावरती करताना आपण पाहतोय. Ajit Mokal,
छक्का मारला ना?
Ajit Mokal is on fire. Another one, परंतु यावेळी नाही. रोहित म्हात्रे होते समोर, डिस्टन्स क्लिअर करू शकले नाही, लांबी देऊ शकले नाही. परिणामी चांगल्या पद्धतीचा खेळ करत चार चेंडू आणि सोळा धावांची बहारदार खेळी करून अजित मोकल मैदानाच्या बाहेर जाताना दिसतील. मॅच मात्र खुली करून दिले आता अजित म्हात्रे यांनी, अजित मोकल यांनी. चार चेंडू आणि सोळा धावा, तीन बाउंड्रीज, दोन षटकार आणि एक चौकार पाहायला मिळाला अजित मोकल यांच्या बॅटमधून टीम
असू दे चालेल, कारण आता इथं कॅच पकडले, एकच कॅमेरा. अरे
श्लोक इलेव्हन गावदेवी कलवे संघासाठी.
कारण की हे स्टँड अजून जरा माती आलं ना साऊंडच्या इथं, मग पूर्ण ग्राउंड कव्हर होईल. आता नाही म्हणजे नेक्स्ट टाइम कधी तुम्हाला एक आयडिया दिली, पूर्ण ग्राउंड कव्हर होतं ना ते बांबू मध्ये, तिकडचं पण तसंच झालंय.
राज म्हात्रे न्यू बॅटर मैदानामध्ये इन ॲट नंबर थ्री. शेवटच्या षटकात राज यांची गोलंदाजी चांगल्या पद्धतीने पाहिली होती आणि आता राज म्हात्रे फलंदाजीसाठी मैदानामध्ये उतरले गेलेत. चार चेंडू आणि सोळा धावांची शॉर्ट बट स्वीट इनिंग आपण अजित मोकळ यांची पाहिली. हरीश गावंड यांचं कमबॅक. पुन्हा एकदा हवेमध्ये चेंडू, पुन्हा एकदा रोहित म्हात्रे चेंडू खाली. आणखी एक सुंदर झेल पाहतो. लागोपाठचे दोन चेंडू आणि दोन विकेट पाहतोय ते हरीश गावंड यांच्या. दोन चेंडू आणि दोन विकेट. आता कमबॅक करतोय हरीश गावंड आणि जितोय जिते संघ. एक बॉल शिल्लक असेल ना?
नाही झाला ना, लास्टचा विकेट पडला.
पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला आणि धावफलकावरती धावा पाहतोय त्या सोळा धावा, सोळा धावा पाहतोय. धावफलकावरती सत्तावीस धावांचं उद्दिष्ट, उर्वरित बारा चेंडू शिल्लक आणि जिंकण्यासाठी गरज असणार आहे
मोहंती पाटील.
अकरा धावांची गरज. न्यू बॅटर मैदानात पाहतो इन ॲट नंबर फोर मोहंती पाटील, परंतु त्याच्या समोर मैदानामध्ये आव्हान असणार आहे रुपेश पाटील याचं. टीम जिते या संघाच्या माध्यमातून बारा चेंडू आणि अकरा धावा, रन ऑन बॉल जवळजवळ ही मॅच येऊन पोहोचले.
बॉलर कोण आहे?
रुपेश पाटील बॉलिंग ट्रॅक वरती सज्ज होताना दिसतील. न्यू बॅटर मैदानामध्ये एंटर झालेत.
रुपेश म्हात्रे का?
सॉरी रुपेश म्हात्रे मैदानात बॉलिंग ट्रॅक वरती सज्ज होताना दिसतील. On strike Prasad Patil, Kalve express. भन्नाट गोलंदाजी पहिल्यांदा पाहिली होती पहिल्या षटकामध्ये कलवे संघासाठी आणि आता गोलंदाजी केल्यानंतर फलंदाजी देखील जिम्मेदारी असणार आहे प्रसाद पाटील यांच्या खांद्यावरती. बारा चेंडू आहेत आणि धावा बनवायच्या आहेत ते अकरा. रुपेश म्हात्रे बॉलिंग ट्रॅकवरती राऊंड विकेट गोलंदाजी करताना दिसणार आहेत जितवाई जिते संघासाठी. पहिला चेंडू राऊंड विकेट, पहिला चेंडू हलक्या हाताने चेंडू कव्हरच्या सॉरी पॉईंटच्या क्षेत्रामध्ये ढकलला गेलाय. एक धाव पहिल्या चेंडूवरती प्रसाद यांच्या नावावरती पाहतोय. पहिला चेंडू खेळत असताना या मॅच मधून मोहंती हे देखील पहिला चेंडू फेस करताना दिसतील. समीकरण प्रत्येक चेंडू गणित इतका बदलताना आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्वाची लढत, खूप मोठी मॅच आपण पाहतोय. श्लोक इलेव्हन गावदेवी कलवे आणि जितवाई जिते संघ, दोन्ही दिग्गज संघ आणि कित्येक वेळा एकमेकांसमोर हे दोन्ही संघ उभे ठाकलेत, परंतु आज या मॅच मध्ये कोणता संघ अग्रेसर ठरेल?
चांगला चेंडू, चांगला पंच पाहायला मिळाला आहे. चेंडू जातोय डीप बॅकवर्ड पॉइंटच्या क्षेत्रातून सीमा रेषा पार. चौकार, चार धावा, चार धावा पाहायला मिळाल्या. मोहनदीप पाटील याचा चांगला पंच पाहायला मिळाला. चेंडू डीप पॉइंटच्या क्षेत्रातून सीमेच्या पलीकडे गेला चार धावांसाठी आणि याच चार धावांनी संघाची धावसंख्या वधारली आणि जाऊन पोहोचली ती ती एकवीसच्या घरात. Twenty one with loss of two wicket. एकवीस धावा, सत्तावीसचं उद्दिष्ट, सहा धावा आणखी गरज असणार आहे आणि या सहा धावा मारण्याच्या नादामध्ये चेंडू मात्र लागतोय तो बॉडीवरती लेग बायच्या पद्धतीनं. ही एक धाव स्कोर कार्डवरती ऍड होताना दिसेल. धावसंख्येत एकरी बदलाव, बावीस धावा. आता गरज असणार आहे ती पाच धावांची टीम श्लोक इलेव्हन गावदेवी कलवे संघासमोर. देवा ग्रुप आवरे कर्णधार, आपण टॉससाठी यायचा आहे. आवरे कॅप्टन हलक्या हाताने चेंडू फ्लिक करण्याचा प्रयत्न पाहतोय. स्क्वेअर लेग क्षेत्रात एकच धाव कंप्लीट केली गेली. आता एकेरी धावांना जास्त महत्व दिलं जात आहे, कारण बॉल जास्त आहेत, धावा कमी आहेत. अशा कारणास्तव एक एक धाव कंप्लीट करत हे धावफलक पुढे नेऊन आपला विजय प्रस्थापित करून शिक्कामोर्तब करण्याचा प्रयत्न दिसतोय तो श्लोक इलेव्हन गावदेवी कलवी संघाचा. तेवीस धावा झाल्यात आणि गरज असणारा येणाऱ्या आठ चेंडू आणि जिंकण्यासाठी चार धावांची गरज. आणि या चार धावा घेत असताना चेंडू जातो सीमारेषेच्या पलीकडे. मोहंती यांचा ब्लास्टिंग षटकार, मॅच विनिंग शॉट षटकार आणि मॅच जिंकली जाते श्लोक इलेव्हन गावदेवी कलवे. कॅप्टन यायचं आहे टीम आवरे आणि टीम श्लोक इलेव्हन.